जालना जिल्ह्यात एक अनोखा शिवजन्मोत्सव सोहळा अनुभवायास आला. या अनोख्या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये मुस्लिम समाज बांधवांकडून शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन जे आहे ते झालंय. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथे एकोणीस फेब्रुवारी रोजी सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने यंदाही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत विविध धार्मिक आणि सामाजिक संघटनांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवलाय. विशेष म्हणजे गावातील मुस्लिम समाज बांधवांनी आपल्या मस्जिदीजवळ येताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून ऐक्याचे अनोखे दर्शन घडवले. ही परंपरा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आज तगायत सुरू आहे. यामध्ये मुस्लिम समाज बांधव श्रद्धेने ती पाळत आहेत. मस्जिदीजवळ शिवप्रतिमेचे पूजन झाल्यानंतर या मिरवणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. गावातील मुस्लिम समाज बांधवांनी या पूजनात सहभागी होऊन धार्मिक आणि सामाजिक ऐक्यतेचा संदेश दिला, ज्यामुळे गावातील सौहार्दपूर्ण वातावरण आणखीनच दृढ झाले आहे. शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर हे एक प्रमुख आकर्षण ठरले. यामध्ये बहात्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजसेवेत मोलाचे योगदान दिले. याबरोबरच आरोग्य तपासणी शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. तसंच किल्ले बनवा स्पर्धेच्या विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले, ज्यामुळे स्थानिकामध्ये मोठा उत्साह जो आहे तो दिसून आलाय. सायंकाळी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विविध वेशभूषेत असलेले मुले मुली सहभागी झाले होते. शिवकालीन परंपरा जपत मर्दानी खेळ आणि दांडपट्टा प्रदर्शनाचे आयोजनही करण्यात आले होते. विशेष म्हणजे दांडपट्ट्याच्या खेळाचे प्रेक्षकांमध्ये विशेष आकर्षणच होते. या खेळांनी प्रेक्षकांना शिवकालीन शौर्य आणि धाडसाची अनुभूतीच दिली. या शिवजयंतीच्या निमित्ताने गावातील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन उत्सवाला एकात्मतेचा संदेश दिला, ज्यामुळे या ऐतिहासिक सणाला एक विशेष महत्त्व जे आहे ते प्राप्त झालंय. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील हा शिवजन्मोत्सव सोहळा जो आहे तो एक जिल्ह्याभरामध्ये अनोखाच शिवजन्मोत्सव सोहळा ठरलाय. यामध्ये मुस्लिम समाज बांधवांकडून शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि यामुळे हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचे दर्शन जे आहे ते झालंय.
अंग दादा, अरे अंग दादा. अंग.